ते कॅन्सल कर.
मग?
तो लाल कलगीना कोंबडा आहे ना?
हा.
12 महिने तो लाल कलगीना कोंबडा, तो लाल कलगीना कोंबडा घसरी टाक.
नाही हो माय, मना माय बापसनी मना लगन मागन देले मले.
ओय, मायवालीनी.
काय?
कधी तुनी माया दिना चाल राहिनी.
मग?
कोंबडा काप.
नाही काप.
कोंबडा काप.
नाही काप.
मायनी रान, तुम्ही रान नी ते कोंबडा कापा नाही म्हण राहिनी.
ओ शाबो, पाहुणा बहीण कुमचाडी राहणार आहे.
तुझी मायनी झिंगी मारतो, झिंगी नी. तो वार का खाणी नी.
बस का रे? तुमना काय मायना नवरा ठेटेले आडे?
बराबर आहे हो, तुम्ही काय अशी राहणार? आज एवढा दिन मा त्या मना घरी येईल शेतस, आज मी त्यासले कापाशिवाय सोडावनी. कोंबडा. आधी कोंबडा काप.
हा. बर.
कोंबडा बनवण्याची पद्धत.
ती कशी?
चार खांडे बनव.
बर.
चार खांडे बनव.
हा.
आणि झेपटा मसाला मासा फेकी दे.
हा.
हे, तोपर्यंत आम्ही थोडी थोडी.
तुम्ही पिवानी, मन भाऊसे पाजारी बरं काही.
माले काय सांगितलं आणि त्यासले सांग व, माले सगळा सोदरासनं नातं धावना पडे.
सगळा साई म्हणा भाऊ.
हा, त्यासले सांग.
अ शिवा भाऊ, काले भाऊ, तुमना पाव चाललात तुम्ही, पण दारू बिरू नका पेता भाऊ.
अहो, बसा लावलं पोरे.
नाही, नाही, ताई. हा, थोडीशी जेवापुरती पेसू ताई.
नका रे भाऊ.
कसं आहे ताई?
हा.
चड्डी माका मुतलं आहे ना, जराशी जेवापुरती पेसू.
नका रे भाऊ.
चड्डी बी सोडी येसूत लागीस.
ऐका रे भाऊ.
जेवापुरती.
आता तुझं काम कर थोडंसं.
काय? का बा?
पिवळं पाणी.
शिवा, फटका बांधव, थोडी थोडी टाकी होत.
हा, ते जाऊ पोरावर मग काय कमी आहे?
नाही ना, जत्राने पाणी टाकतो होती, लुच माल भेटी. मळामा जाऊ तडे जागले आहे तो भट्टी लावस, चेट्टा माल भेटस.
अरे बापरे, पोरा माल.
हो, आपला माल आहे.
देख रे, वाहन बघतीस का देख रे, हा. पाहुणा, तुमना बद्दल सांगेल खरं पडेल बरं का रे? बागा त्या रे, पाहुणा त्या रे. डॉक्टर तिकडे ते रामफळ, सीताफळ, नारंगी, मोसंबी तिकडे उसने मेर तुम्हाला पाहुणा पाहुणा कसाल कर रे?
पाहुणा कोण जास रे?
हा ना, रोज केदा खालदास ना?
केदा खालदा. तुम्ही बाई ना, तुम्ही मी केदा खालदास नाही रे.
तुला केदा बा काय लाल मग?
बडा असे.
हा.
हा. अरे, भैया दादा.
ओ, राम राम बाबा, राम राम.
दादा नमस्ते.
नमस्ते, इधर कैसे क्या हो?
माल है क्या?
माल है ना हो.
वहिनी कुठे?
घर में ना.
वहिनी को बोलो ना.
क्या हुआ, सुलकी? एक बाबा आए रे अपने.
हा, वहिनी नमस्कार.
नमस्कार बाबा.
माल?
माल तर ना.
पहिली धारणा.
पहिली धारणा.
चेट्टा.
चेट्टा माल तर.
एक बाटली लई आता.
पहिला पैसा लय, नंतर माल दे.
हा, वो, वहिनी दी टाकू.
जमावा ना.
दादा, दादा, उसको सांग रे.
आओ, दे दे, पैसे वाले आदमी है.
ऐक रे भाड्या.
बापरे, भाड्या.
ओ बाबा.
दादा, हे भाड्या काय राहतं पण?
हे भाड्या मेरा अण्णा है हो बाबा.
भाड्या.
हाँ.
आडनाव चांगलं ठेवले गड्या.
हाँ बाबा, बोलने वाले ने बोल किया है, जो आता है उधार मांगता है, जो आता है उधार मांगता है. धंधा है मंदा, तेजी का है जमाना, धंधा है मंदा है, तेजी का है जमाना, उधार देके हमने क्या लोसन कमाना.
अरे तुला बेसन मटा केली होय. होय ना का हलकडे पैसा आल्या रे. न्या बाई. अरे बापरे, पैसा घर राही ग्या. पण ठीक आहे, मना सालास पाय नुसना लिलीसू आणि घर जाईस ती टाकसू. पैसाले कोणी माय मरणी हो, पैसा घर राही ग्या.
कोंबडा कापाय गेलो नाही का?
हा.
कोंबडा कापाय गेलो म्हणतो.
मग कापाय गेलो ना.
अरे येडा, कितलं बी खरं पाठ आपली आहे रे.
हा.
कितलं बी खरं पाठ आपली आहे.
पाठ तुनी पण बोकड्या मना आहे ना.
तू पाठ बोकड्या गोड ना, बहीण गोड सांगितलं नो.
वा, बापा पाहुणा काल्या. मी आंड्यार बैरे असंच वसरे ते रे. मी आंड्यार बैरे बोरे. ते काय, तुम्ही मला भेटणार, मला वही घ्या आनंद. मना अंग माता कोट कोट मा, जॅकेट जॅकेट मा, पाकिट पाकिट मा नोटा आणि तो कोट काढीसनी कुठले टांगी दिना, पैसा घर राही ग्या. घर जायपर्यंत 20 रुपया उसना द्या.
तुले बोलता बरं आहे का मार राहिला.
कसं ना बोरा?
पाहुणा ना असन तसन, पाहुणा आपला पण 20 रुपया माग राहिला.
या आज तुला बोलतो 20 रुपया नाही का या? या आज पैसा पैसा के नाम तो बँक मारा था ना.
हो बोलता हलकट आहे साला.
जाओ बोगस है साला.
मला भाव येणार आहे.
पाहुणा करा बोलून बापरे.
नाता येणार आहे.
तसं काही पाहुणा, मापर 20 रुपया पडेल, त्यांनाबद्दल काय वाद नाही.
तुम्ही पैसा मागा रे.
अरे पैसा मांगो रे.
तुले लोसन बी भेटाव नाही रे.
बाकी एक काम करा, आम्ही घर जातो ना.
पैसा मागा रे.
अरे पैसा मांगो रे.
आपण पाय पाय घर जासूत रे.
अरे घर जाता 500, 1000, 2000, 50 रुपये लई जा, मला काय कमी शे रे? मी आंड्यार बैऱ्या बोरे.
पाहुणा, तुम्ही डायरेक्ट 2000 रुपया रिवर्स मारले.
पैसा मागा रे.
अरे पैसा मांगो रे.
तुले लोसन बी भेटाव नाही रे.
अरे भैया दादा, हे पैसे तेरे पास दिते.
माझ्याकडे लाया, मैं आत्ता मारली.
हा, मायनी पटोडी. तुका नांदगाव काय तर दादा इल्ले?
नांदगाव गया था ना बाबा मैं इसको लेने.
हाँ.
क्या हो?
पहिली धारणी सर.
पहिली धारणी.
पण वहिनी, दारू तुम्ही कशी पाडत?
ओ बाई, तुम्हाला माहित ना?
हा, पण माल असली आहे का नकली आहे, पहिले थोडी लिस्ट नी दखस. नाही ते साला काय म्हणतील, पाहुणा ग्या आणि पायनं पचक लिस्ट नेऊ ना. पहिले थोडी लिस्ट नी दखस. आत्माराम नाही म्हणस, आत्माराम नाही म्हणस, पण मनसाराम कोठे ऐकस?
रसिकांनो, एक लक्षात घ्या, तरुण पिढीच्या तडफदारांनो, माझा एक शब्द लक्षात ठेवा. अरे, त्या बापाने असं काय पाप केलेलं आहे त्या बापाने, की तो बाप 25-30 वर्षाच्या मुलाला आपल्या खांद्यावर घेऊन मशानभूमीपर्यंत घेऊन जातो? काय पाप केलेलं आहे त्या बापाने? लक्षात ठेवा, आजच्या जमान्यात ज्यांच्या होटावर मूछ नाही, ते शायनिंग मध्ये दारू पिता हो. आणि ते दारू पिल्यानंतर 10 रुपयानी इमलनी पुडी लेतस, त्यामा बच्च टाकतस. हलावानी आयडिया किती भारी हो, हलावानी आयडिया. माल जाऊ द्या, माल जाऊ द्या, माल जाऊ द्या. रसिकांनो, मी बाबा आहे. माझ्याकडे दोन पेशंट आले होते, एक साईडचं धपाडं निघालेले. बसा, बसा. लक्षात घ्या, एक साईडचं धपाडं निघालेलं, त्या ठिकाणी बाबा काय करणार आहे? पण शेवट त्याला असं चित्त झोपवायचे आणि त्याच्या तोंडात काही बारीक करून टाकायचे. लक्षात ठेवा, लिहा, ठीक आहे. रसिकांनो, या जगात श्रीमंत फक्त एकच माणसाला मी समजतो. श्रीमंत कोण आहे? की ज्याचं शरीर तंदुरुस्त आहे. जगात फक्त श्रीमंत तोच, त्याच्या पलीकडे दुसरा श्रीमंत कोणीच नाही. लिहा, इथलासले देवाले काय परवडणार नाही, सर्वासलेच भेटी घे.
काय भाजीना मसालाना वास सुटना भो.
हा?
काय भाजीना मसालाना वास सुटना म्हणतो.
तू भाजीना मसालाना वास नाही.
मग?
मी पादनू.
का पण पादनू बा?
मग का कडू पादायला पाहिजे का?
पाहुणाले काय ते आपल्याला
अजून थोडी लिस्ट.
दार फुटेल नाही.
माल कडक आहे.
मी तर रसाल तोंड लाव आणि मग काय आहे?
मी नुसता पीस पीस खासू.
आता इथली आहे आणि मना साला आहे.
बापरे, पाहुणा.
काल्या, तुमनी बाई ना भडवा, तुमनी साला सोन. आज तुम्ही मना घर येल शेत, तुम्ही दोन्ही दोन्ही हाई खा, ते खा, काय बी खा रे.
नाही, आम्ही कोंबडाच खासो.
तुमना मग धाकला कोण आहे, मोठा कोण आहे?
वडील आव ये आणि मोठा मी आहे.
धाकला मोठा कोण आहे?
मोठा मेन पाहुणा.
मोठा ना माल?
मोठा ना.
मोठा कोण आहे?
मेन पाहुणा.
अरे ले रे साला. शिवा, बाकी माल?
ए, तो जाणे बुवा.
तुम्ही लेवाय की तुम्ही मागे वा. धाकला कोण आहे?
खिसा मना 20 रुपया बी घ्या रे बापू.
धाकला कोण आहे? अरे धाकला ना माल.
धाकलाच रास पाहुणा.
धाकला कोण आहे?
मी येन पाहुणा. अरे तू शिलक रे, गोट बी भेटेल नाही रे.
शिवा, काल्या, आता तुम्ही दोन्ही दोन्ही होई ग्या फिट. घर जासून, घर जावा नंतर दारूनी वाटी, कोंबडानी बोटी, बाजरानी बाटी, कासानी थाटी आणि जेवानी दाटा. घर चला रे साला सोन, तुम्ही घर चला.
पाहुणा फिटो या का कोंबडा आपण का?
तुले लोसन बी भेटाव नाही बडवीला.